हां, खाल्लं खाल्लं.
चला, व्हिडिओ चालू झाला. होय, कॉमेडी.
कसं थांब.
काय काम लागलं म्हणून तोंड तसं करता होय.
सर हां,
भैड्या, इथं काय गवत कापत बसलाय? चल, एक छान मस्त आपण गेम खेळू. चल चल चल.
नको मला काम आहे.
अरे चल की, लय भारी गेम आहे. अ, चल.
तसं नाही, तसं नाही.
तुला पाचशे रुपये देते म्हणायचं आहे.
हा.
होय अरे,
लगेच कर नाही.
पाचशे रुपयाचा
नको मला काम म्हणे.
पाचशे राहिले.
अरे पाचशे रुपये मिळते तुला खरमुड्या.
हा हा, ते राहिलं पाचशे.
हम्म. घेऊन हां
हे गप की.
हां.
भैड्या, इथं काय गावात कापत बसलाय? चल, आपण एक छान मस्त गेम खेळू.
नको मला काम आहे.
अरे पाचशे रुपये मिळते ते पाचशे रुपये गेम मध्ये. चल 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 चल.
बरोबर, चल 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 लवकर चल.
भैड्या, इथं काय गावात कापत बसलाय? चल, आपण एक छान मस्त गेम खेळू.
हम्म.
काय थांब, मला व्हिडिओ काढू.
आता इकडून मम्मीच्या
ए
मला चापट मारायची, ज्या तोंडातनं आवाज निघल त्यानं पाचशे रुपये द्यायला. हो, करून घ्या. हा, ही पाचशे रुपये.
अरे माझा ऐक, आपली गेम कशी आहे माहिती का?
हा
एकमेकाला हाणायचं कानाखाली आणि ज्या तोंडात आवाज येईल ना त्यांना पाचशे रुपये द्यायचं.
हा, बरोबर, चल चालतंय.
हा,
हा, इकडं असं इकडं होलपट लावा, इकडे पडतो मी. हा. माझ्या तोंडापाशी यायचं असा. हो, इकडे पडू. कुठं पांढरं दिसते
तू अगोदर मला हाणणार का मी हाणायचं? नाही, तू हाणणार आहे मला.
तो आम्हाला मारायचं, मी आवाज काढणार नाही, मग पाचशे द्यावं लागते, मग पा आवाज नाही द्यावा, कळलं का?
हा,
असं म्हणतो, हान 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 असं करा. साप सापाट लावा, इकडे पडतो मी आता. हो, माझ्याकडे यायचो पिल्या,
हम्म. आणि परत माझा.
मग मी असं करतो, असं असं करतो, असं चापट मारा गेले इथं
बघू.
हम्म.
तिथं पुशप बिशप करायचे खतरनाक बैठक करा जमते.
आणि पाचशे रुपये असं नाही करू.
आणि तुझ्याकडे पाचशे.
अहो, पहिला तुम्ही मारा त्यांना व त्यांचा आवाज निघला नाही.
उलट केलं सगळं नाही का?
हम्म.
हम्म.
काल वेगळं सांगितलं होतं.
ती काय तर करून तू येणार, तू आवाज काढायचा, तू हिला मारून आवाज काढा तू.
तो वेगळं सांग.
मला चापट मारायला दाखवायचं रे, असं करायचं.
हम्म, बरं असू दे, आपण वेगळं करू काहीतरी. हा.
हा, मला चापट मारायला दाखवायचं, म्हणजे मला पा पडता येतं रे.
हम्म.
तुम्ही पडा की.
आणि ज्या तोंडात आवाज येईल ना त्याला पाचशे रुपये द्यायचं. तोंडात आवाज येईल ना त्याला पाचशे रुपये द्यायचं.
बरोबर आहे. तू वडील तू पाचशे रुपये देऊन टाकणार मला.
हा बरोबर. खाली. आणि ज्या तोंडात आवाज येईल ना, माहिती का, एकमेकाला हाणायचं काढा.
काय यार? जोरात हाण की असं.
आता किती
हा, असं ना. हा हा हा.
असं हाणू का?
मी का असं करून असं केलेलं की हा आणि नको आता मग घे.
आणखी असं महाग
हा, आता हात उघड आता.
हात पण मागा ना.
हम्म. हा, आता इकडून मी एक असं भिगव, मार नको आता. मी इकडे पडतो
थांबा, मी दिसते की.
आता नुसतं असं करू का?
करायचं आणि का हात फिरवायचा, असं असा हात फिरवायचा जोरात, ते जोरात फिरवायचं, साईडने गेला पाहिजे हात मारायचा.
हम्म.
हा. मारी बारपाई पण आवाज निघला नाही, गेम नाही हरणार मी. आता अशी चापट देतो, क्वाय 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 ओरडून मला पाचशे रुपये आलं पाहिजे तर. हम्म, आता इकडून घे.
अरे असं की जरा ट्रेनिंग केल्यावर.
करतो की, करतो करतो करतो. इकडे सरकी बाजूला, मध्ये मध्ये काय
नाही.
नाही.
करते? हा. हम्म, आता इकडून घे,
आ!
इकडून घे, इकडून इकडून नामदेव आहे का? मध्ये कशी सरती, सरकी बाजूला.
अहो ते तीर काय त- दिसत नाही.
ते कधी दिसतंय आता ना.
तिकडं हो असं.
हा. हम्म, पाचशे रुपये माझं घे एकट्याला. हं. हं, घरी पाचशे रुपये तुला म्हणाले.
काढून मग सर.
हा.
हे धर तुझं पाचशे रुपये. मी हरली, मी हरली, मी हरली.
मी खाली बसली, मला म्हणलं कॅमेऱ्यात दिसायचं.
माग बसली बघ. चला, एक तर झाला कॉमेडी व्हिडिओ, आहे का नाही?
मग काय.
ते तुम्हाला गणेश शिंदे मोहोळ या चॅनलवर दिसेल.
माशी बसली
चला बाय.
चलो, बाय बाय.
नाकावर लागल्या माशी होती माझ्या.
कोणाच्या?
होते काय?
ठीक आहे.